विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आलेली असतानाच शिवसेनेतली धुसफूस आता चव्हाट्यावर आली आहे. पुण्यातल्या दोन्ही शहर प्रमुखांना शिवसेनेनं जय maharashtra केलाय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुण्यातील दोन्ही शहर प्रमुखांना जय maharashtra केलाय. त्यामुळे चंद्रकांत मोकाटे आणि महादेव बाबर यांना पदावरून हटवण्यात आलंय. इतकंच नव्हे तर ही पदही रद्द करण्यात आली आहेत. शहर शिवसेनेची धुरा विधानसभा प्रमुखांच्या हाती सोपवण्याचं ठरवण्यात आलंय. त्यानुसार शहरातील आठही विधानसभा मतदारसंघात विधानसभा अध्यक्ष शहर प्रमुख म्हणून काम करणार आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये शहर शिवसेनेची कामगिरी घसरल्यानं हा निर्णय घेण्यात आला.
आणि आव्हानं जे आपण म्हणतो किंवा युतीच्या बाबतीत जर काय बोलायचं असेल तर कोथरूड हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे, राहील. उद्या पण शिवसेनाच या ठिकाणी राहील. पण हे करत असताना जो पक्षप्रमुख आम्हाला आदेश देतील त्या पक्षाच्या आदेशालाच आम्ही त्या ठिकाणी बंधनात राहणंच पसंत करू.
शिवसेनेत करण्यात आलेल्या बदलांना लोकसभा निवडणूक आणि पालिका पोटनिवडणुकीतील राजकारण कारणीभूत असल्याची चर्चा आहे. अनेकदा पदाधिकारी आणि शिवसैनिकांमध्ये परस्परांच्या विरोधात वरिष्ठांकडे नाराजी व्यक्त करण्याचा सपाटा सुरू होता. तसंच त्यांच्यातील संवादही खुंटला होता. भाजपच्या स्थानिक नेत्यांशी अतिजवळीकही काही जणांना भोवल्याची चर्चा शहरात सुरू आहे.
चंद्रकांत मोकाटे यांना गिरीश बापट यांच्याशी वाढलेली जवळीक तर महादेव बाबर यांना शिवाजीराव आढळराव यांची नाराजी भोवल्याची चर्चा आहे. त्यासोबत संपर्क प्रमुख बाळा कदम यांच्यासोबत मोकाटे आणि बाबर यांचा महापालिका पोटनिवडणुकीमध्ये कुणाला तिकीट द्यायचं यावरून वाद झाला. त्याची परिणती शिवसेनेला उमेदवार दिलेला रद्द करून अपक्षाला पाठिंबा देण्याची वेळ आली. याचं पर्यवसान पुण्यातलं शहर प्रमुख पद रद्दच करण्यामध्ये झाली अशी पालिका वर्तुळामध्ये चर्चा आहे.
दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुण्यातल्या सर्वच्या सर्व आठ जागा भाजपनं जिंकल्या होत्या. तर आता शिवसेनेनं समसमान जागांची मागणी केलेली आहे. रावसाहेब दानवेंनी जिंकलेली एकही जागा सोडणार नसल्याचं आधीच स्पष्ट केलंय. त्यामुळे पुण्यात युतीत लढाई होणार यात शंका नाही. video जर्नालिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, news eighteen lokmat, Pune.
यानंतर आता एक चिंता वाढवणारी बातमी आहे. राज्यात एक दोन नव्हे तर तब्बल आठ हजार बोगस पॅथॉलॉजी लॅब कार्यरत असल्याचा दावा विधानसभेमध्ये करण्यात आलाय. या बोगस पॅथॉलॉजी लॅबवर कारवाई करण्यासाठी सरकारनं अध्यादेश तयार केलाय, मात्र त्यावर सही करण्यासाठी सरकारच्या प्रतिनिधींना वेळच मिळाला नाही आणि त्यामुळे राज्यातील जनतेच्या आरोग्याशी कसा खेळ सुरू आहे बघा.
राज्यातील रुग्णांच्या आरोग्याशी खेळ. राज्यात आठ हजार बोगस पॅथॉलॉजी लॅब, रुग्णांच्या आजाराचं चुकीचं निदान. आज पॅथॉलॉजीच्या रिपोर्टशिवाय डॉक्टरांचं पान हलत नाही. रुग्णांवर उपचार करण्यापूर्वी डॉक्टर पॅथॉलॉजीत जाऊन विविध चाचण्या करून घेण्याचा रुग्णांना सल्ला देतात. पॅथॉलॉजीचा रिपोर्ट पाहूनच डॉक्टरही रुग्णांवर उपचार करतात. मात्र पॅथॉलॉजीने दिलेला रिपोर्ट खरा असेलच याची खात्री काही देता येत नाही, कारण राज्यात जवळपास आठ हजार बोगस पॅथॉलॉजी लॅब कार्यरत असल्याचा खळबळजनक आरोप मंगळवारी विधानसभेत करण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे बोगस पॅथॉलॉजी लॅबवर कारवाई करण्यासाठी फडणवीस सरकारला गेल्या वर्षभरापासून वेळच मिळालेला नाही.
मानवी हक्क आयोगाच्या एकवीस एक दोन हजार अठरा रोजी त्यांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीचा आदेश सरकारला दिला होता की बेकायदेशीर लॅब बंद करण्याच्या दृष्टीने चोवीस पाच दोन हजार सोळाचा जे परिपत्रक आहे त्याची अंमलबजावणी करा. हे खरं आहे का? आणि खरं असेल तर सरकारने एवढी दिरंगाई का केली?
बोगस पॅथॉलॉजी लॅबवर कारवाई करण्यासाठी राज्य सरकारनं चोवीस मे दोन हजार अठराला अध्यादेश काढला आहे. मात्र गेल्या वर्षभरात त्यावर सही झाली नाही. त्यामुळे हा अध्यादेश मंजूर न करण्यामागे कुणाचे हितसंबंध गुंतलेत असा सवाल काही आमदारांनी उपस्थित केला.
खरं असेल सरकारने एवढी दिरंगाई का केली?
तर या पावसाळी अधिवेशनात हा अध्यादेश काढण्यात येणार असल्याचं आश्वासन संबंधित मंत्र्यांनी विधानसभेत दिलं.
आपण जे म्हटलं वैज्ञानिक केले, आपण जे म्हटलं जीएमईसीच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला असं निदर्शनास येतं की चुकीचे रिपोर्ट आल्यामुळे मग चुकीच्या पुढे ट्रीटमेंट त्या ठिकाणी केले जातात, अनेक लोकांच्या जीवाशी खेळलं जातं आणि म्हणून आम्ही त्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहोत. कोर्टाने त्या संदर्भामध्ये निर्णय दिलेले आहेत आणि म्हणून पुढे भविष्यामध्ये या ठिकाणी हा निर्णय कसा लवकरात लवकर लागेल, आपण सांगितलं थोडा विलंब झालाय फाईलला, काय झाला काय नाही, मी ते इथं बसून बघतो, पण तो या महिनाभरामध्ये आपण हा निर्णय तात्काळ घेऊन हा विषय आपण संपवू.
एकीकडे बोगस पॅथॉलॉजी लॅबचा सुळसुळाट झालाय, तर दुसरीकडे राज्यातील बारा कोटी जनतेसाठी अवघे तीन हजार पॅथॉलॉजिस्ट कार्यरत असल्याची कबुली खुद्द वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. ही वस्तुस्थिती पाहता राज्यातील जनतेचं आरोग्य रामभरोसेच असल्याचं चित्र आहे. विवेक कुलकर्णीसह bureau report, news eighteen Lokmat, Mumbai.